अवचितवाडी.
अय श्याम, थांब थांब.
काय काय रे?
काय रे?
कुठं चालला?
झालं हटकिलं. तुला हजार वेळा सांगितलं कुठं कामाला निघालं विचारित जाऊ नको कुठं चाललो म्हणून.
मला यायची तुझ्यासोबत.
ऐका,
ए आमचं महत्वाचं काम आहे, तू येड्यानं करू नको. झालं आम्ही काय फिरायला नाही चाललो.
नाही मग कुठं चालला सांग.
आम्ही चाललो मस्त वाटत येते का तुला?
मसून वाटेत काय आला रे?
अरे काय तू चाल सांगतो नीट, आम्ही चाललो गावात बाजारात काम आहे जरा थोडं.
नाही नाही, मी येणार आहे.
गप रे.
नाही मला पुढं deputy पुढं सारखा ना.
चाल्या
अरे गप ना, येड नको, गप ना.
जागा नाही त्या गाडीवर, दोन सीट बसतात त्याच्यावर. ते
एवढा गाडीवाला झाला काय? नवी गाडी घेतली लागला मला सांगायला.
ए झाल्या उगा येड्यानं करू नको, तू तंडूत बसू नको, आम्हाला
गाडीवाला झाला म्हणजे
मग
महत्वाचं काम आहे.
हा नवीच गाडी आहे माहिती. हा तुला ही गाडी
मग जेजत ते काय मी गाडी बसलो नाही नाही जेजन काय माय काय ती वास लागन काय गाडीला?
भाऊ तिथं पुढं मामा भेटला ना तर दंड करतोय.
हे चल कर चालू, तरी नको ना दिला.
डबल सीट असतात फक्त गाडीवरती पाशिंग.
चल चल कर चालू.
देवानी करतो का आपला?
मग
अरे गाड्या पावत्या फाटी तिथं, गप येड्या नको करू तू, चल ना राव, काय नाही
निघ ना.
तुला बघतोय माया गोड्या मित्राला बघतोय
लागो त्याच्या. गप येड्या नको करू, लाडत नको, लाडत नको, लाडत नको.
उतर खाली, खाली उतर रे, उतर खाली.
चल सांग राव.
मी आलोय.
अरे जामे सांग राव याला. उतर उतर खाली.
deputy deputy तुमची गाडी नाही deputy.
चल चल.
एवढे गाडीवाले झाले काय? येईन एक तरी दिवस माझ्या दारात गाडी. हा आज बघत बसत बघत बसा.
अरे अरे काय झालं, काय झालं? इकडे जालू काय तापला का? कमून तापला?
काऊन तर आपलं म्हणजे तो deputy बैठला का तुमचा श्याम्या मला गाडीवर बसून द्यायनात, माझ्याकडे गाडी नाही म्हणून.
काय गे? का बरं तुला गाडू नाही बसून दिलं का त्यांनी?
नाही आता बघितलं नाही का तुमचे डोळे काय कुठं झोपले होते काय?
नाही नाही, तू तू काय सोपा आहे काय? तू त्याच लायकीच आहे. बरं झालं नाही बसून दिलं. मला सांगतो
तुमच्या नाकात चलत आहे ना मी.
काय काय सलतो तू, कसा वागतो रे?
कसं वागलो तुम्हाला काय दगड आणले काय?
बराबर आहे त्यांचं.
काय बरोबर आहे?
हा ती गाडी कोणाची? श्याम्याची.
हा मग
मग त्यांनी नाही बसू दिलं, बरं झालं. तू तसाच आहे, तू काय सोपा आहे काय?
नाही नाही तुम्ही बी त्यांनाच मिळलेले दिसतात मला.
हा त्यांना मिळोय. तू चांगलं वाग, चांगलं वाग, मग काय नाही तुला मी डबल सीट देईन.
कोण? तुम्हाला आहे ना गाडी मला पाडितात बघा तुम्ही तशी.
अरे अरे लागन ना, अंगूर कम घालतो.
<laughs>
कोणाची गाडी, कोणाची गाडी थांबती तू?
कस कोणाची म्हणजे? माझी गाडी माझी.
तुझी गाडी
हा नवी आणली आपली सेकंड. हा
कोणाची गाडी थांबतो दे नेऊन कोणाची.
कोणाची म्हणजे म्या घेतली deputy म्या.
तुम्हाला काय वाटलं ज्याला गाडी घेऊ शकत नाही काय? हा आणली की नाही?
अरे वा, बरं झालं तुला गाडी पाहिजे होती, लोकांच्या गाड्या मागायच्या त्याला.
का असं लोकांच्या आज त्या दिवशी श्याम्याने तुम्ही माझा अपमान केला ना, त्याच्यामुळे मी रिशिनी गाडी आणलेली, रिशिनी.
अरे अपमान करायला माझी गाडी कुठं होती? माझ्या गाडीवर तुला का बसून देत नाही मी? श्यामेची गाडी होती, आम्हाला लवकर जायचं म्हणून तुला बसू नको म्हणलो होतो.
काच तुम्ही मला बसून नाही दिलं, उतरून दिलं खाली.
येडा झाला काय रे? काही नको हे करीत जाऊ, चल.
सगळ्याचा नाद करीत जा पण deputy जाल्याचा जर नाद केला ना आपण सगळं विकू शकतो गावासहित.
हा हा माहिती आहे मला, सगळं इकायलाच काढलंय तू. आता बघू दे कशी आहे गाडी.
गाडीला हातच नाही लावायचा अजिबात नाही.
अरे एक चक्कर मारू दे ना, कशी आणली बघू दे ना.
ते वास येतोय शेंटचा तुमचा वा साईडला.
बरं बरं, जाय जाय जाय. झालू शेटच्या नादी लागणं म्हणजे डोकं बधीर करून घेण्यासारखे.
हवाय हो जालू, काय रे?
हवा अण्णा
हा
जाल्याची राणी आणली.
फटफटी जालूला
मग तुम्ही काय सांगत होते?
काय?
मी बसून तुला गाडीवर, तू चांगला वाग.
हा मी म्हणलं आता तू काय बुवा हे असं आहे, तू काय तुझी ताकद मला माहित नाही का, येड्यापणा माहित नाही का, तू किती कुकड आहे मला माहित. तो गाडी आणली हो जालू आज.
नाद नाही करत मानकाटात जर ताकद असली ना अण्णा.
ए काय काय कांड केलं रे?
काय कांड केलं म्हणजे?
गाडी कुठून आणली?
पैसे देऊन आणली. डाऊट येतो काय माय? नाही नाही डाऊट येतो.
नाही भाऊ आणशील तू, भरोसा नाही, तू काही कराय बसलाय भाऊ तू.
मला टाइम नाही तुमच्या सोबत बसायला. हा हा अहो तुम्हालाच काय अख्ख्या गावाला पेढे देत नसतो मी.
ए अरे पेढे जालू, पेढे दे पेढे.
हा.
अरे ए प्रिया ए
अरे
हे अवघड
अरे माणसं बघ ना, माती उरले सारे अंगावर.
कार या कमाल गेली बाई जाली धरणी तर.
हा जुनं ते सोनं. त्या दिवशी श्यामेने गाडीवर बसून नाही दिलं. आम्ही चाललो होतो नगरला, मग त्याच्या खुन्नसर घेऊन आलोय म्हणला.
हा हा हम्म.
आता निस्ता गावात चक्रा आणतोय धुमाधुम. मग मी माया पार अंगावर गाडी घातली.
आणि ते कशी चालित आहे, कसं चालित आहे राव ते, पडायचं कुठे यायला काय
येडे त्याला सांगून सांगायच्या लायकीचं बी नाही, बरं समजून सांगावं ना, आपलेच डोके बधीर करतात.
आत्रा भेटे जरा,
आपण एक बोलावं आणि त्यांनी एक बोलावं. मग मला म्हणते सेंट बास वास मारला आणि इकडं आला आणि तिकडं झालं आणि काही चाललं होतं.
आत्रा पाहिजे जरा आगाव आगाव आल्या
आणि अख्खं गाव विकत घेईन म्हणला. आता गाडी विकत घेतल्या बरोबर म्हणला अख्खं गाव विकत घेईन.
यो नाही सुधरायचा deputy, काही करा भाऊ. हा सुध.
त्यांच्या न नादी लागलेच बरं.
अरे शामराव बरे उधारीला याला त्याला. कोण होता रे?
जाल्या होता ना तो,
नाही नाही,
जाल्या होता.
पण असंच गेलो त्यो.
अंगावर गाडी घेतली घातली राव.
घाबरलो ना.
जाऊ दे चल, मुंगे घेऊ ना.
चल बदरी.
अंगावर काय, माया अंगावर गेली न तूच.
ए ए ए ए ए ए, अरे गायबाने नीट गाडी चालव ना.
ए तुला नाही चालित आहेत नी काय?
नीट चालता येत नाही म्हणजे मी नीटच चालवतोय. हा तुझ्यावर नाही आणली कोणाची तरी गाडी लागला फिरायला.
अयो कोणाची? ही जाल्याची, जाल्याची. तुला सांगितलं नाही गावानी? अरे अख्ख्या गावात दौंडी दिली आपण.
तो गाडी घेतली.
मग कशी आपली धनु? तुझ्या गाडीला काय करतो? तुझी गाडी ना, तुझ्या गाडी पी एकदम किरकोळ आहे आपल्या गाडी.
हा किरकोळ आहे किरकोळ, माझ्या गाडी पुढं तू ही गाडी किरकोळ आहे भाऊ.
पण
पल्सर आहे पल्सर. हे काय घेऊन आला तू?
माही जरी गाडी किरकोळ असली ना श्याम्या, त्याचा पायलट लय परफेक्ट लागतो.
हा
हा
अरे कशाचं काय, आमच्या गाडी सारखी फायरिंग आणि स्पीड तुझ्या गाडीला येऊ शकत नाही. चालला मला शिकायला.
नाही नाही, मग तुला धुम्म करून धुम्म चले करून दाखवू का? धुम्म चले, हा धुम्म चले करून दाखवू का? का असो तो दाखव तुला धुम्म चले.
नीट जा. ओय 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 नीट जा ए भाऊ. इथं गायबान.
अयो अरे देवा, अयो ए झाल्या ए, अरे काय अयो मोरडा काय नाही कोपर ये
काय आलो अण्णा?
deputy अरे ते जाल्याने धक्का आणला भाऊ मोटरसायकलीचा राव, हा ना राव, हा ना राव, कोपर मोडा काय काय नु अयो अयो काय मुका मारे काय नु बोले येऊ ना.
आता आणला काय? आता फास्ट गेलं. बाय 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 लागलं का? अरे या काय करावं या जाल्याला लागलं नाही दुसरीकडे कुठं पडले होते काय मग?
अरे मुंग्या यायला लागले नाही पडू नाही भाऊ, पण यायला लई जोरात धक्का दिला, एक मुंग्या यायला लागल्या राव deputy.
चला इकडे.
अयो अयो हा ना थोडं
मुंगे येतात का ते? इथं दणका बसला ये ना, कोपराला दणका बसला ना, त्याच्यामुळे तुमचा हात बधीर झाला आणि मुंग्या येतात ते. बाकी काय नाही, ते सुन्न झालाय.
मुका मारायचे, मोडतोड नाही भाऊ, मोडतोड नाही, मोडतोड नाही.
बाकी काय नाही. अण्णा बेन पडलं आहे का? हे इकून जाऊन इकडून आलं. बाप रे, काय करावं याला? दुसरं कोणी जर मध्ये आला असतं तर कसा राडा झाला असता.
अरे कुठे,
अजिबात तिकडे बघू नका, ते बोलते अजिबात बघू नका तिकडे, बोलू अजिबात बघू नका तिकडे, बघूच नका. जरा त्याला जरा हे करू दे, होते होते होते.
अरे कुठे, अरे कुठे.
इकडे बघा, जसं काय आपल्याला लक्षच नाही असं बघा. काय म्हणतो, आलं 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 आलं. कमून आलं रे पाय खरकी तिकडं लागलं ना, लागलं ना तुला, तुला लागलं ना, कमून लागलं तुला, लागलं कमून?
अयो, लय लागले मला.
हे लोकाचे जायबंदी करायला लागला, स्पीडनी गाडी चालवतो, तुला लाज आहे का? तुला बोलाव तरी कवर. ए अरे डोकेबधीर झाले ना आमचे. त्या अण्णाला जायबंदी केलं, त्या श्यामाच्या कांगोर गाडी घातली, मला हुडकावणी दिली. लय रग आली का तुयात? तुयात लय रग आली काय?
नाही.
तुला रग आली असली ना चांगल्या ठिकाणी दाखव, चांगलं शेतात जाऊन काम कर, तो रगीचा उपयोग कर. हे लोकांना मारायला नको, रगीचा उपयोग करू नालाय का?
आता कसं वाटलं स्वतः पडला तर? कसं वाटलं स्वतः पडला तर? आता कोणी आलं का तुला उठायला?
नाही राव deputy, चुकलं माझं, मला माहित नव्हतं आहे.
हा,
नवालपरी यांनीच गाडी आणली, किती माणसांना लागले कालपासून.
लोकांच्या रिक्षावर गाड्या आणतो. अरे रिक्षावर गाड्या आणतो तर तसं वागावं ना. दुसऱ्याच्या रिक्षावर गाड्या आणल्या तर नीट चालावात, दुसऱ्याला जाय बंद नाही करावात. आणि बादरा तू आहे ना, तू रग चांगल्या कामा ठिकाणी वापर, असे रोडवर नको वापरू. भले भले गेले त्या रोडच्या याच्या पायी. हे काय झालं माहिती का, तरुण पोरांना अण्णा कळणार आता सध्या की आपलं कुठं वापरावं ते डोकं ते. ह्या स्पीडच्या नादात आहे ना तुम्ही जीव गमावून बसताय. कित्येक एका एका लेकरावले बापन आई बाप अनाथ झालेत या गाड्यामुळं.
कुटुंब उघडे पडे.
चुकलं राव deputy माझं, मला एवढं लागलं, मला किती त्रास झाला. मी दुसऱ्याला उडीला, अण्णाला उडीले, याला उडीला, किती त्रास झाला असं.
आता समजायला लागलं.
भाऊ त्यासाठी सांगतो, सळसळत रक्त आहे ना, चांगल्या कामाला वापर. deputy याला ने दवाखान्यात, ती गाडी नीट कर आणि यालाही दवाखान्यात ने बाबा, आणि नीट वाग आता तरी.
आता
हा.
असा जर निर्जन सकाळी पडला असता डोक्यावर बिक्यावर, आता कसं झालं असतं? आता आम्ही बघितलं जर कुणी त्याच्यामुळे उचलीत नाही तर कोणाला, या तुमच्या आशा याच्यामुळे ना उचलीत नाही तर तुम्ही ना याला उचलायलाच नव्हता पाहिजे करतो कोणी करू. आकलीचा पत्त्या नाही काय नाही.
जाऊ दे, नी त्याला दवाखान्यात नी.
चल आता चल,
नीट वाग रे इथून पुढं.
ती गाडी कोणाला तरी न्यायला लावा, योग्य आलं तर.
हा त्याच्यात नाही कोणतरी.